कर्क रास. कर्क राशीमध्ये पुनर्वसू नक्षत्राचा चौथा चरण, पुष्य नक्षत्राचे 4 चरण आणि आश्लेषा नक्षत्राचे 4 चरण ह्यांनी मिळून कर्क रास तयार होते. या आठवड्यात कर्क राशीच्या जातकांसाठी मानसिक चढउतार जास्त जाणवतील. चंद्र हा स्वामी तुमच्या राशीचा असल्याने भावनिक अस्थिरता व संवेदनशीलता तुम्हाला या आठवड्यात अधिक प्रमाणात जाणवू शकते. आठवड्याच्या सुरुवातीला कौटुंबिक जबाबदाऱ्या वाढतील. आई वडील व घरातील वडीलधारी मंडळींसाठी काही महत्त्वाचे निर्णय या आठवड्यात तुम्हाला घ्यावे लागू शकतात. करिअरच्या दृष्टीने कार्यक्षेत्रात थोडे अडथळे येतील, पण बुध आणि गुरुची साथ मिळाल्याने येत्या बुधवारपासून तुमची सगळी कामे सुरळीत सुरू होतील. नोकरी करणाऱ्यांना वरिष्ठांचे मार्गदर्शन लाभेल. ऑफिसमध्ये स्पर्धा तीव्र राहील, पण आपल्या शांत स्वभावामुळे आपण इतरांपेक्षा वेगळे ठराल. व्यावसायिकांसाठी भागीदारीत थोडा तणाव संभवतो, तरीही आठवड्याच्या शेवटी नवीन संधी मिळतील. मालमत्ता, रिअल इस्टेट, हॉटेल व्यवसाय, दुग्धजन्य पदार्थ यांच्याशी संबंधित कर्क राशीच्या व्यावसायिकांना या आठवड्यात विशेष लाभ होईल. आर्थिक बाबतीत ह्या आठवड्यात खर्च वाढणार असून घरगुती दुरुस्ती, आरोग्य व प्रवासावर खर्च होईल. कर्ज घेण्याचा विचार ह्या आठवड्यात टाळलेला बरा. गुंतवणूक दीर्घकालीन करा. कौटुंबिक जीवनात घरात धार्मिक व आध्यात्मिक कार्यक्रम ह्या आठवड्यात होऊ शकतात. आईशी भावनिक संवाद वाढणार असून वैवाहिक जीवनात पतीपत्नीमध्ये काही गैरसमज निर्माण होऊ शकतात, पण संवादाने ते तुम्ही मिटवू शकाल. प्रेमसंबंधात लहान सहान गोष्टीवरून वाद होण्याची शक्यता आहे. आरोग्याच्या दृष्टीने पोटदुखी, पचनाच्या समस्या व मानसिक ताण जाणवेल. योग, ध्यान व प्राणायामाचा अवलंब केल्यास चांगली ऊर्जा मिळवू शकाल. विद्यार्थ्यांसाठी हा आठवडा थोडा चढउताराचा असणार असून अभ्यासात एकाग्रता टिकवण्यासाठी ध्यानाची मदत घ्या. कला व सर्जनशील क्षेत्रातील विद्यार्थ्यांना या आठवड्यात विशेष यश मिळेल. कर्क राशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे 2 व 7. शुभरंग आहे पांढरा व चंदेरी. शुभवार आहे सोमवार व गुरुवार. व कर्क राशीसाठी या आठवड्याचा विशेष उपाय, येत्या सोमवारी शिवलिंगावर कच्च्या दुधाचा अभिषेक करा आणि ओम नमः शिवाय या मंत्राचा 108 वेळेला जप करा. सिंहरास. सिंह राशीमध्ये मघा नक्षत्र 4 चरण, पूर्वा फाल्गुनी नक्षत्र 4 चरण आणि उत्तरा फाल्गुनी नक्षत्राचा पहिला चरण ह्या संयोगाने सिंहरास तयार होते. सिंह राशीच्या जातकांसाठी आठवडा उत्साह, आत्मविश्वास आणि लोकप्रियता वाढवणारा असणार असून सूर्य हा तुमच्या राशीचा स्वामी असल्याने समाजात मानसन्मान मिळेल. आठवड्याच्या सुरुवातीला करिअरमध्ये चांगल्या संधी मिळतील. नोकरी करणाऱ्यांना वरिष्ठांकडून विशेष कौतुक मिळेल. प्रोजेक्ट किंवा नवीन जबाबदारी या आठवड्यात मिळू शकते. आठवड्याच्या शेवटी उच्चपदस्थ अधिकाऱ्यांशी संपर्क होईल, ज्यामुळे करिअरमध्ये मोठी प्रगती सिंह राशीचे जातक या आठवड्यात करू शकतील.
व्यावसायिकांसाठी हा आठवडा अतिशय उत्तम असणार असून भागीदारीत नवे करार कराल. मार्केटिंग, मीडिया, राजकारण, प्रशासन ह्या क्षेत्रात कार्यरत असलेल्या लोकांना विशेष यश संपादन करण्याची संधी मिळेल. आर्थिकदृष्ट्या आठवड्याच्या मध्यापासूनच संमिश्र स्वरूपाचे वातावरण असून जुन्या गुंतवणुकीतून नफा मिळेल. ऐश्वर्यदायी वस्तूंवर खर्च वाढेल, परंतु उत्पन्नातही वाढ होणार आहे. कौटुंबिक व वैवाहिक जीवनात सिंह राशीच्या जातकांना आनंदी वातावरण राहणार आहे. घरात शुभकार्य होण्याची शक्यता आहे. पती पत्नीमध्ये प्रेम व सहकार्य वाढेल. प्रेमसंबंध अधिक दृढ होतील. काहींच्या विवाहाची चर्चा देखील होईल. आरोग्याच्या दृष्टीने ऊर्जा व आत्मविश्वास चांगला राहणार असून हृदयविकार, रक्तदाब व पोटातील आम्लपित्त या संदर्भात सिंह राशीच्या जातकांना ह्या आठवड्यात त्रास संभवतो, तेव्हा त्याबाबत योग्य ती काळजी घ्या. सकाळी सूर्यनमस्कार घालणे लाभदायक ठरेल. विद्यार्थ्यांसाठी हा आठवडा उत्तम असणार असून विशेषतः प्रशासन, कायदा, व्यवस्थापन, कला क्षेत्रातील विद्यार्थ्यांना या आठवड्यात चांगले यशकीर्ती संपादन कराल. सिंह राशीसाठी या आठवड्याचा शुभांक आहे 1 व 9. शुभरंग आहे केशरी व सुवर्ण. शुभवार आहे रविवार व मंगळवार. व सिंह राशीसाठी या आठवड्याचा विशेष उपाय, येत्या रविवारी सूर्याला तांब्याने अर्घ्य अर्पण करा व लाल फूल टाकून ओम घृणी सूर्याय नमः या मंत्राचा 11 वेळेला जप करा. कन्या रास, उत्तरा फाल्गुनी नक्षत्राचा दुसरा, तिसरा व चौथा चरण, हस्त नक्षत्राचे 4 चरण आणि चित्रा नक्षत्राचा पहिला व दुसरा चरण याच्या संयोगाने कन्या रास तयार होते. कन्या राशीच्या जातकांसाठी हा आठवडा कामातील बारकावे लक्षात घेण्याचा आणि संयमाने पुढे जाण्याचा आहे. बुध हा तुमच्या राशीचा स्वामी असल्याने विश्लेषणात्मक बुद्धी व संवाद कौशल्य आपल्याला योग्य मदत करेल. करिअरच्या बाबतीत आठवड्याच्या सुरुवातीला कामाचा ताण वाढणार असून प्रलंबित कामे पूर्ण करण्यासाठी अधिक मेहनत घ्यावी लागेल. बुधवारपासून आपली क्षमता वरिष्ठांच्या नजरेत येईल आणि कौतुक देखील होईल. सहकाऱ्यांचा विरोध देखील कमी होईल. व्यावसायिकांसाठी हा काळ मध्यम स्वरूपाचा असणार असून नवीन प्रोजेक्ट सुरू करण्यापूर्वी योग्य तो विचार करा. कागदपत्र नीट तपासा. औषध निर्मिती, शिक्षण, लेखन, IT व तांत्रिक क्षेत्राशी संबंधित व्यावसायिकांना या आठवड्यात फायदा होणार आहे. आर्थिकदृष्ट्या कन्या राशीच्या जातकांना खर्चावर नियंत्रण ठेवणे या आठवड्यात आवश्यक असून आठवड्याच्या शेवटी पैशाचा ओघ वाढणार आहे. जुनी थकबाकी मिळेल, पण अनावश्यक खर्च टाळा. कौटुंबिक जीवनात थोडा ताणतणाव राहू शकतो. घरातील लहान सहान वाद वाढू शकतात, मात्र बुधवारनंतर संवादाने परिस्थिती सुधारेल. वैवाहिक जीवनात समजूतदारपणा आवश्यक असून प्रेमसंबंधात गैरसमज टाळण्यासाठी प्रामाणिकपणे बोला. आरोग्याच्या दृष्टीने पचनाचे त्रास, श्वसनसंस्था किंवा त्वचेशी संबंधित विकार या आठवड्यात कन्या राशीच्या जातकांना त्रास देऊ शकतात, तेव्हा त्याबाबत योग्य ती काळजी घ्या.
आहारात शुद्धता ठेवा, सात्विक आहार घ्या, योग व प्राणायामाचा योग्य तो अवलंब करा. विद्यार्थ्यांसाठी आठवडा मिश्र स्वरूपाचा असणार असून स्पर्धा परीक्षेत यश मिळवण्यासाठी अधिक परिश्रम घ्यावे लागतील. तांत्रिक शिक्षण घेणाऱ्यांना हा आठवडा चांगले परिणाम मिळवून देईल. कन्या राशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे 5 व 8. शुभरंग आहे हिरवा व पिवळा. शुभवार आहे बुधवार व शनिवार. व कन्या राशीसाठी या आठवड्याचा विशेष उपाय, येत्या बुधवारी गणपतीला 21 दुर्वा व 21 मोदक अर्पण करा आणि ओम गं गणपतये नमः या मंत्राचा 108 वेळेला जप करा.